नमस्कार मित्रांनो, आज आपण किसान प्रदर्शन 2025 मध्ये सिद्धी ॲग्रीटेक या कंपनीला या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. या ठिकाणी यांचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, ते कोणते आहेत ते आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आता या ठिकाणी हा प्रोडक्ट आहे, याची विषय काय सांगता येईल तुम्हाला?
हा फ्लॅट ड्रिप इरिगेशनचा पाईप आहे.
ओके.
त्याच्यामध्ये 12 mm, 16 mm, 20 mm वीडचा पाईप येतो. 1000 मीटर लेंथ मध्ये याचा बंडल येतो. त्याच्यानंतर आपल्याकडे रेन पाईप आहे, 20 mm, 32 mm, 40 mm मध्ये रेन पाईप आहे. त्याच्यामध्ये लेझर पंचिंग टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
ओके.
40 mm चा रेन पाईप जर तुम्ही वापरला तर तो दोन्ही साईडला 8-8 फूट एरिया कव्हर करतो.
ओके.
एका एकर मध्ये साधारण 8 बंडल लागतात. ड्रीपचा पाईप जर तुम्ही घेतला तर 16 mm चा, 20 mm चा एका एकरी 4 ते 5 बंडल लागतात. 20 mm चा ठिबकचा पाईप सध्या ऊसासाठी वापरतात लोक.
ओके. आता या ठिकाणी आपण पुढे मल्चिंग पेपर आहे यांचा, या ठिकाणी बघूयात.
कितीला भेटतं किती? अरे कितीला किती भेटतं सांग.
याविषयी काय काय वैशिष्ट्य आहे, ते काय आहे?
हे मल्चिंग पेपर आहे. हे तण नियंत्रणासाठी वापरतात शेतीमध्ये. त्याच्यामध्ये 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉन थिकनेस मध्ये हा पेपर येतो. 400 मीटर लांबीचा हा पेपर येतो. साधारण टरबूज खरबूजसाठी 20 मायक्रॉन वापरतात. टोमॅटो, मिरचीसाठी, बाकीच्या पिकासाठी 25-30 मायक्रॉन पेपर वापरतात.
आता आपण पुढे इथं गांडूळ बेड आहे, या ठिकाणी आपण व्हिजिट करूयात.
हे vermibed आहे. याच्यामध्ये 12 फीट, 4 फीट बाय 2 फीट रुंदीचा वर्मी कंपोस्ट बेड येतो.
12 बाय 4 बाय 2.
हा 450 GSM असतो. याला 5 वर्षापर्यंत लाईफ असते.
ओके. आता यानंतर पुढे आपण दुसरं प्रोडक्ट आहे.
इकडून या पुढून नर्सरी.
या ठिकाणी नर्सरीसाठी जे काही ट्रे लागतात ते देखील यांची कंपनी या ठिकाणी तयार करते. याविषयी आपण सरांकडून जाणून घेऊयात.
नर्सरीसाठी लागतात. त्याच्यामध्ये 40 कॅव्हिटी, 50 कॅव्हिटी, 70 कॅव्हिटी, 104, 126, राऊंड मध्ये, स्क्वेअर मध्ये, सिंगल यूज, मल्टिपल यूज सगळे ट्रे आपल्याकडे आहेत.
ओके ओके. पुढे आता मॅट आहे ना?
weedmat.
या ठिकाणी weedmat आहे मित्रांनो, याविषयी सर काय सांगताय?
ही weedmat 100 GSM चा फॅब्रिक आहे.
ओके.
ब्लॅक आणि व्हाईट कलर मध्ये येतं.
Okay okay.
weedmat हे तण नियंत्रणासाठी वापरतात. याची लाईफ 5 वर्ष आहे आणि सध्या महाडीबीटी मध्ये weedmat वर सबसिडी आहे. 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला सबसिडी weedmat मध्ये मिळेल. यासाठी तुम्हाला आम्ही BIS certificate, test report, quotation वगैरे देऊ.
ओके.
4000 स्क्वेअर मीटर पर्यंत सबसिडी तुम्हाला मिळेल.
म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे टाईप आहेत, याच्यामध्ये काय फरक आहे?
त्याच्यामध्ये रुंदी वेगवेगळी असते. 2 फूट रुंदीपासून 17 फूट रुंदीपर्यंत weedmat मिळते.
ही व्हाईट आणि ही ब्लॅक का?
हा, व्हाईट आणि ब्लॅक मध्ये जिथे जास्त तापमान आहे, म्हणजे नागपूर, अमरावती साईडला व्हाईट कलरचे वापरतात.
ओके. हा.
बाकी 90% ब्लॅक कलर मध्ये weedmat चालते.
ओके. आता याच्याविषयी काय सांगता येईल?
हे वीडमॅटचे नेल्स आहेत. फिटिंगसाठी आपल्याला हे नेल्स लागतात आणि 10-10, 15-15 फुटावर तुम्ही एक एक नेल्स लावू शकतात.
हा. ओके.
आपल्याकडे वीडमॅटचे पीसेस पण आहे. इथे घे रोहन.
हे weedmat कट केलेले पीसेस आहेत, 1 मीटर बाय 1 मीटर. याच्यामध्ये सेंटर लाईन कट आहे आणि मध्ये 6 इंची किंवा 8 इंचीचा होल येतो. याला चारही साईडने हीट सील केलेला आहे. इथे पण हीट सिलिंग आहे, याच्यामुळे धागे दोरे निघत नाही weedmatचे. जिथे नारळाचे झाडे, आंब्याचे झाडे 10-10, 15-15 फुटावर असतात, तिथे तुम्ही पूर्ण weedmat नाही टाकू शकत. तिथे तुम्हाला हे weedmatचे पीसेस येतील. आपल्याकडे मुरघास बॅग आहे. याच्यामध्ये 1 टन, 3 टनची मुरघास बॅग येते. 500 मायक्रॉनचा फॅब्रिक ह्याचा आहे. 2 ते 3 वर्ष याला लाईफ आहे.
ओके.
त्याच्या आतमध्ये लायनर पण येतात, जे तुम्ही पावसाळ्यात लायनर टाकून त्याच्यामध्ये मुरघास भरू शकता.
तर निश्चितच मित्रांनो, आपल्याला सरांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला सरांशी संपर्क करायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, तुम्ही त्यांच्याशी निश्चित संपर्क करू शकता.